नमस्कार मित्रांनो, मी कोकणी पुणेकर Suhas Kangane, तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे दसरा. दसऱ्याच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण दसऱ्याची तयारी करणार आहोत. काल फुलं आणलेत, फुलं आणून हार वगैरे काल रात्रीच बनवले, ते आपण आज बांधूयात घराला, गाड्यांना. गाड्या पण सकाळी धुवून झाल्यात, त्यांची पण पूजा करून त्यांना हार वगैरे घालू. चला तर मग बघूया. हर्ष गाडी पुसते त्याची, माझी पुसून झाले, धुवून झाले आत्ताच. माझी धुतली, पप्पाने त्यांची कालच सर्व्हिसिंग वॉशिंग केली होती. हर्ष त्याची धुतोय गाडी. काय झालं बघा, दादाच्या घरी पण वहिनी हार बनवत आहेत. आणि आमचे यूट्यूबर बघा सध्या खूप अभ्यासात व्यस्त झाले. सकाळच उठून अभ्यास काय विचार पडलाय का हो सात्विक?
काल भेटला नाही ना वेळ, गौतमी पाटीलला बघायला गेलाय,
काल गौतमी पाटीलला बघायला गेले होते.
त्यामुळे
गौतमी पाटील दिसली का हो तुम्हाला?
दिसली दिसली, हाय बाय केलं,
दिसली का?
त्याच्यामुळे हा आमचा अभ्यास राहिला अपूर्ण.
अरे बाई, हे बघा गौतमी पाटीलचे फॅन. का आत्ता आणले का फुलं?
काय हो, रात्री रात्री नाही बनवले, उशीर झाला,
बनवले नाही? नाही का?
मग आता बनवले.
बनवा बनवा.
आता इथे उड्या मारत होतास म्हणून आवाज दिला.
बघा मित्रांनो, आपण हे कालच हार बनवले सगळे घराला, दरवाजाला, गाड्यांना. हार घाल ये.
कुठे घालू?
असं घालायचं हार, इथं गुंडाळायचं असं, इकडं गुंडाळायचं असं. हात काढ, हात काढ तुझा असं. ही सायकल धुतली की नाही? सायकल
सायकल नाही, बाबा आहे.
हा ना.
कुठे तू सायकलची?
स्टॉप कर.
हो हो, आहे सद्गुरू.
असं नाही करायचं.
मम्मी पप्पा तुम्हाला दसऱ्याच्या शुभेच्छा देतात सगळ्यांना.
सगळ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा. सोन्यासारखं जीवन घडू द्या सगळ्यांचं. सुख शांती लाभू द्या, आनंदी होऊ द्या, निरोगी राहा, तनाने मनाने धनाने भरपूर राहा, सुखी राहा, आनंदात राहा.
चिखलाच्या पानं नका. सगळीजण गवाळी वगैरे पाठीमागचे ते, म्हणून मग इथंच बसले मी. आणि ही गेली त्या
वा रे वा.
ते विकत.
तिकडून येईल का जाता? काय रे हर्ष आज काय
ह्याला जरा बाजूला करा म्हणजे
असू दे.
लावशील आईला तुला बरा.
हर्षच्या गाडीची पूजा. हर्ष गाडीची पूजा करायला तुझ्या. ये ये लवकर ये जा. आईला लावशील कपड्यांना इकडे कर पप्पा. त्या साईडला हर्ष अगरबत्ती दाखवतोय. जा फुल टाक लाव जा तुझ्या गाडीला हार घाल, फुल लाव जा. जा आईच्या जवळ अगरबत्ती द्या आजीकडे. आपल्या गाडीची आता पूजा आहे. मध्ये टीम मध्ये की स्वस्तिकच्या कसं विसरत कसे. हां कर पूजा चला.
आपल्या घरच्या वस्तूंना पूजत असतात या दिवशी.
काय
गावाकडे पण सगळी आपल्या शेतातील हत्यारे वगैरे एकत्र करून त्यांना धुवून पुसून त्यांची पूजा केली जाते.
काय पाडायचंय?
पुण्यामध्ये पण अशी घरी पूजा केली जाते काही वस्तूंची.
असं नाही करायचं. चल बाहेर.
अरे वा, तांदूळ टाकला. अरे का
थांब बेबी, देणार त्याच्या हातावर दे.
बसारा आता अक्षरशः हातावर नाही दिलं. जर का
लावते का? येड्या का काय करतो?
केलं
नको ते
लागलं तर लागलं.
टाकू नको ते.
धा निरंकारजी.
मला कर
बाबू इकडे ये.
कर मला परत कर.
आई बाबांचे पाय पड.
मला काय माहिती.
नाही नाही गंगूताई, मला तसं म्हणायचं नव्हतं.
हॅपी दसरा.
तुम्ही प्लीज गैरसमज करून घेऊ नका. पण मगाशी तुम्ही महाग कपड्यांच्या बाबतीत जी प्रॅक्टिकल गोष्ट बोलून दाखवली, तीच प्रॅक्टिकलिटी
मला कोण देणार?
तुम्हाला
हा, सोन्यासारखी बोलते.
हॅपी दसरा.
त्यामुळे तिला पण बदलायला नको. आणि हो, तुम्हाला सांगायचं राहिलं,
अरे रामा नको.
हर्ष असं नाही करायचं.
फक्त तूप वापरलं पाहिजे.
हे घे. हॅपी दसरा. तुझ्या पण पुढं पाय.
हे धर हर्ष, हॅपी दसरा,
शिरा पण तुला
हॅपी दसरा. सेकंड कर.
जसं तुला तूप लागतं,
सोनं घ्या, सोन्यासारखे राहा.
आणि आदिरा किती हेल्थ कॉन्शियस आहे तुला, त्यामुळे तिला काजू, बदाम, पिस्ता हे लागतं, सवय तिची.
धन निरंकार. हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
सोनं घ्या.
सोन्यासारखी राहा.
चला सोनं घ्यायला आलेत.
अगं बाय. येते.
मस्त राहा,
काढलात काय फोटो?
आनंदात राहा.
आता उठव ना आम्हाला. हॅपी दसरा,
दसरा.
हॅपी दसरा. अगं बाई ग,
व्हिडिओ करताय की काय?
काकूला दे तर, काकूला दे. इकडे इकडे.
ऐ, इकडे इकडे.
Happy Dussehra Sanku, happy Dussehra.
happy Dussehra.
पाय पड, पाय पड.
चट्टू तो देत नाही, देत नाही कोणाला.
आणि हॅपी दसरा.
अगं माझी सोनी गती.
Happy Dussehra.
Thank you, thank you.
ए, हर्ष,
तुझ्या
ए बाबू,
हर्ष, हे बघ.
मम्मा कुठे आहे?
हे घ्या
काय म्हणताय?
काकीला दे, या काकीला.
सोनं घ्या, सोन्यासारखे राहा. हॅपी दसरा.
हॅपी दसरा. माझं सगळं सोनं भिजलं आता.
दीदीला देते, थांबा.
हा घे, दीदीला दे.
ए दे काकींना दे, संकू दीदीला दे.
हॅपी दसरा. हा दे दीदीला.
काकीला धन कर.
धन्यरंगर कर.
धन्यवाद.
इकडे केलं का?
हो केलं.
दीदीला दे, संकू दीदीला.
दादा येतोय, दादाला पाठवते.
हा हा, हॅपी दसरा.
Thank you. चांगले राहा, मस्त राहा, आनंदात राहा. त्याला हात भेटला, हात भेटला.
ये ये, अरे ये, तुला पण घेणार ये.
दादा दादा घे, दादा घे.
हा ये.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा. इकडे माझ्याकडून घे. हा हॅपी दसरा, हॅपी दसरा. रुपेश मनाली आलेत सोनं वाटायला.
बस.
काय करतो दारो? दे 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 ना.
हॅपी दसरा.
दे हातात. दे दे त्या त्या काका.
हॅपी दसरा. हा, काय करतोय? हॅपी दसरा.
हॅपी दसरा. हे घे. हॅपी दसरा.
व्हिडिओ कशाला बनवला?
दसरा.
बोला.
दसऱ्याच्या शुभेच्छा.
भेटत नाही.
हॅपी दसरा. काय चिंदी सारखा आणलायस का? हा हॅपी दसरा.
यस.
घे हे घे, भरपूर घे ग.
हॅपी दसरा.
जवळ आले घ्या. हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
मोठ्या बाजून.
पाडलं सोनं तुम्ही.
हे माझं नाही.
चल.
दादा.
कसं बसा बसा इथे, चहा पाणी कर ग. बस बस.
चला, येऊ द्या.
अगे बस बस इथे बस. बसा.
येऊ द्या, येऊ द्या.
बसा ग.
बरं, आता आम्ही येतो.
सोनं काय महाग झालंय म्हणून बसा जरा.
आम्हाला अजून बाकीचे घर घ्यायचे.
आणि येणार होतो घरी, पण काय ताई आली नाही अजून.
नाही.
आणि अजय भाऊ काय बाहेर फिरतायत.
बरं झालं ना व्हिडिओ.
हा.
हॅपी दसरा. हॅपी दसरा. नको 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 नको. हॅपी दसरा. माझं छोटं सोनं.
वाकलीस तरच हा.
हा.
वाकलीस तरच खाली पाय डोकं.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा. असं काय? हा, हॅपी दसरा. अरे या, त्यांचे राहिले जरा मोठे साहेब आले, तुम्हाला दिलाय पण हॅपी दसरा.
करू बंद.
ठीक आहे, हॅपी दसरा. हा.
ए सुशांत धर. हातात घे.
हॅपी दसरा. येते रोशनी, रोशनी चप्पल शोधत बसली.
2 मिनिटं. हॅपी दसरा. कसा?
चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला, बाय बाय.